Zee twenty four news.
अंधारातल्या झोपडीत ज्ञानाचा सूर्य ओतून संपूर्ण मानव समाजाला प्रकाशमान करणारे महामानव, युगपुरुष, क्रान्तिसूर्य, बोधिसत्व, विश्वरत्न, भारतरत्न, राष्ट्रनिर्माते, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त झी ट्वेंटी फोर न्यूजच्या संपूर्ण टीमतर्फे विनम्र अभिवादन. पहा झी ट्वेंटी फोर न्यूजवर चौदा एप्रिल रोजी चेंबूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथील परिसर लाखोच्या संख्येने जमलेला भीम अनुयायी समुदाय आणि वीस वर्षीय तरुण जो बाबासाहेबांचे विचार एका वेगळ्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवत आहे. पहा एक खास मुलाखत झी ट्वेंटी फोर न्यूजवर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान चेंबूर येथे आणि इथे आर एम रॅपर एक नवीन नाव जे आहे, एक नवीन कलाकार जो आहे तो उदयास येत आहे आणि त्यांचे फॉलोअर्स भरपूर आहेत. आणि चौदा एप्रिलचा हा जो दिवस आहे, आता आपण पाहू शकता दोन वाजून तीस मिनटं झालेले आहेत आणि दोन वाजून तीस मिनिटांनी देखील इथे इतकी गर्दी आहे. भीमसागर भीमसागर भीम समुदाय इथे ओसंडलेला आहे आणि इतकी इतकी गर्दी झालेली आहे आणि त्यामध्ये आम्हाला एक कोहिनूर हिरा जो सापडलेला आहे, आम्ही त्यांच्याशी आपण चर्चा करू आणि त्याबद्दल त्यांनी जे बाबासाहेबांबद्दल जे गीत अनेक रॅप, कारण बाबासाहेबांबद्दल भीम लोकगीतं वगैरे आपण भरपूर ऐकले, पण रॅप हा एक प्रकार जो आहे तो एक नवीन आहे, आपण त्याबद्दल त्यांच्याकडूनच जाणून घेऊ.
मानाचा क्रांतिकारी जय भीम. मी रोहित मगर म्हणजे तुमचा आर एम रॅपर. मी भीमाचे सॉंग्स म्हणजे बाबासाहेबांचे विचार एक रॅप गीतमध्ये सादर करतो तुम्हाला, कारण की माझे गाणे मी मुंबईकर मला जय भीमकर, मी भी भीमाचा पोरगा घुसेल तलवार घेऊन भीमा कोरे गावात, आणि आली जयंती भीमाची, आत्ताच माझं नवीन सॉन्ग आलं आहे भीम जयंतीचं. आणि खूप प्रेम देत आहेत की सगळे की माझं मुंबईकर गाणं त्याला आज पाच लाख व्ह्यूज आहेत आणि सगळं ते महाराष्ट्रात गाजत आहे आणि महाराष्ट्राबाहेर पण गाजत आहे. मुंबईकर मला जय भीमकर, मी मुंबईकर मला जय भीमकर, मी मुंबईचा राहणारा चेंबूरकर मला जय भीमकर, मला जय भीमकर. जय भीमवाला आज घालतोय नायकी, बाबासाहेब नसते तर तुमची नव्हती लायकी. आज समाज राहतो माझा सुटबुट कोटात, गांधी दिसतोय मला काळपाशाच्या नोटात, होटात नाव फक्त बाबाचं, संविधान लिहिणाऱ्या वाघाचं, माझ्या बापाचं भीमरावाचं. झाले शिल्पकार मिळून दिला अधिकार, भारतात जन्माला पाचशे शूरवीर महाराजांनी मारले अठ्ठावीस हजार. शिकायला पुस्तक खिशात पेन, बाबासाहेबांची आहे सगळी ही देणं, देवाशी नाही काय आपल्याला घेणं, उपाशी राहिलं तर कोणता देव पावाना. भीमा कोरे गावात झाली एक घटना, दगडफेक करायची केली होती रचना, झाली एकत्र भीमा संघटना, बंद केलं महाराष्ट्र पुणे आणि पटना. अरे बसना डोक्यात घालू का रुचना, जय भीमवाले आले आता साईडला हटना, वटना निघना इथून जाना, दोन दिवसात गेला जय भीमवाल्याने धिंगाणा. मी मुंबईकर मला जय भीमकर.
मी मुंबईकर जय भीमकर. आपलं वय मला सांगू शकता, आपलं वय किती असेल?
वीस माझं वय ट्वेंटी
वीस वर्षाचा हा तरुण आहे आणि बाबासाहेबांच्या विचाराने हा पेटलेला मा- अ, अ, जो नवतरुण आहे.
तुम्हाला प्रस्तुत करतो. ही माझी खूप मोठी काय बोलतात माझी मोठी खूप इच्छा आहे की मी असं काहीतरी करत राहू की बाबासाहेबांचे विचार आजकालच्या तरुणामध्ये रॅपद्वारे गेली पाहिजे आणि रॅप मी असंच करत राहणार आहे. तुम्ही सपोर्ट करा. रॅप फक्त एक हे नाही की आपण नाचूया फक्त बोलूया, त्यांनी विचार पण पसरतील आणि लोकांना कळेल पण बाबासाहेब काय होते आणि काय आहेत आणि ते आपल्यासाठी खूप काय करून गेलेत. मी ते मेसेजद्वारे सांगणार आहे सगळ्यांना, माझ्या स्पीचद्वारे म्हणजे माझ्या रॅपद्वारे, आणि तोच असली हिपहॉप आहे.
हे होते रॅपर आणि यांच्या ज्या मनामध्ये संकल्पना आहेत, एक समाज प्रबोधन. आपण लोकगीतं आणि शाहीर या सर्वांना ऐकलेलं आहे, पण एक रॅपर देखील समाज प्रबोधन करू शकतो ही आपल्याला न पचणारी गोष्ट आहे. तर एक रॅपर देखील समाज प्रबोधन करू शकतो. यांनी एक नवीन आखणी केलेली आणि एक नवीन मांडणी आणि चाकोरी बाहेर जाऊन विचार करण्याची जी शैली यांच्यामध्ये आहे, त्यांना झी ट्वेंटी फोर न्यूजच्या त- पद्धतीने यांना हार्दिक शुभेच्छा. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे विचार एक समाजामध्ये पसरत जातील हीच आमची शुभेच्छा.
धन्यवाद.
मी Vinod Shinde, Zee twenty four news, Mumbai.
Zee twenty-four News.